नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
सेवालाल. सवार 2 तारीखेन नवरात्र दसरारो शुभ मुहूर्ते पर सारी महाराष्ट्रेमाई banjara समाजेरे आरक्षण मुद्दा लेताणी आपण हर जिल्हा जिल्हामाई मोटो मोटो संघटना हेताणी वतारेचा. वो सारू आज शेवटेर पोहरादेवी पवित्र स्थाने पर से मार ऑल banjara समाजेर से कर्मचारी, से संघटना, से डॉक्टर, इंजिनियर, वकील, से जतराई काही हमार गोर भाई छ, तम दसरारे शुभ मुहूर्ते पर पोहरादेवी नाताणी आपण आंगे जे दिशा छ वर विचार करे सर्व आपण सेवेन उपस्थित रेणो.